हाय फ्रेंड्स, सगळ्यांचं स्वागत आहे आपल्या डबल अकॅडमीच्या चॅनलमध्ये. तर बघा, आज आपण बघणार आहे how to understand any concept. कुठलीही concept समजून कशी घ्यायची याबद्दल आपण बघणार आहे आणि या व्हिडिओचा तुम्हाला नक्कीच फायदा होणार आहे. शेवटपर्यंत यासाठीच तुम्ही व्हिडिओ बघायचा आहे, ठीक आहे. बघा, सुरुवातीला तर समजून का घ्यायचं याचे बेनिफिट तुम्हाला माहिती पाहिजेत. एखादी concept समजून घ्यायची तर ती समजून का घ्यायची? तर बघा, जेव्हा तुम्ही गोष्टी समजून घेता तुमच्या डोक्याचा प्रेशर कुकर होत नाही. समजल्यानंतर गोष्टी सोप्या होतात, टाइम वाचतो. एक गोष्ट 10 वेळा करण्यापेक्षा एक गोष्ट एकदाच चांगली केलेली कधी सुद्धा वाया जात नाही. नंतर तोच रिपीट टेलिकास्ट, तोच रिपीट टेलिकास्ट समजून नाही घेतले की परत तीच concept वाचा, पुन्हा रिपीट करा, तीच concept वाचा, पुन्हा रिवाईज करा, हे सगळं नाटक चालत राहतं. त्यामुळे असलं काय करायचं नाही, समजून घेण्यावरती फोकस करायचा आहे, ठीक आहे. आणि या समजून घेतल्यामुळंच काय होतं, तुमचा टाइम सुद्धा वाचतो, ठीक आहे. तर समजून घेणं महत्त्वाचं आहे. तर आता आपण बोलूया पुढं कसं तुम्ही एखादी गोष्ट समजून घेऊ शकता, एखादी concept कशी समजून घेऊ शकता, हे पॉईंट आज तुम्हाला सांगणार आहे, ठीक आहे. खूप महत्त्वाचे आहे आणि हा व्हिडिओ खूप हेल्पफुल ठरणार आहे नक्कीच. तर सुरुवातीला सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे व्हिज्युअलाइज. एखादी गोष्ट व्हिज्युअलाइज करायची म्हणजे फॉर एक्झाम्पल, आता खूप ऐकलेलं एक्झाम्पल घेते. समजा आता मी म्हणलं ॲपल, तर तुमच्या डोक्यामध्ये एक लाल लाल कलरचा ॲपल तयार होईल, ठीक आहे. समजा एखादी केमिस्ट्रीची रिॲक्शन आहे तर काय होईल, तर समजा आपल्याकडं दोन केमिकल्स आहेत, ते आपण मिक्स केले तर रिॲक्शन कशी होतीये, तर तुम्हाला व्हिज्युअलाइज करायचं. या कलरचा एक केमिकल आहे, येलो कलरचा एक केमिकल आहे, एक तुमच्या ऑरेंज कलरचा एक केमिकल आहे, तो मिक्स केला आणि कुठला कलर मिळाला, म्हणजे थोडक्यात काय व्हिज्युअलाइज करायचं आहे. फक्त ऐकू नका, अप्लाय केल्यानंतर 100% फायदा होईल. तर व्हिज्युअलाइज केल्याने काय होतं, तुम्हाला गोष्टी चांगल्या समजून येतात, ठीक आहे. त्यानंतर काय आहे, एक्सप्लेन टू अदर्स. जेव्हा तुम्ही एखादी concept वाचताय, समजून घेताय, तेव्हा तुम्हाला अशा प्रकारे करायचं आहे की ते दुसऱ्याला तुम्हाला एक्सप्लेन करता आली पाहिजे, किंवा डोक्यामध्ये ठेवून चालायचं की ही concept जी मी आता वाचतोय, जी मी करत आहे, ती मला दुसऱ्याला समजवता आलं पाहिजे, समजवता येईल का नाही हे तुम्हाला चेक करायचं आहे, ठीक आहे. जेव्हा तुम्ही समोरच्याला सांगता तेव्हा तुम्हाला तुमच्या कॉन्सेप्टमधल्या त्रुटी समजतात, इथे तर माझं कमजोर, म्हणजे इथे तर माझं वीक पॉईंट आहे, हे मला नाही समजलं, ते आपोआप समजण्यासारखं आहे, ठीक आहे. तर एक्सप्लेन करायचे दुसऱ्याला, या पद्धतीने तुम्हाला काय करायचं आहे, समजून घ्यायचे आहे concept. त्यानंतर ॲनिमेटेड व्हिडिओ. बघा, समजा एखादी बायोलॉजीची concept आहे, तुम्हाला समजून घ्यायची नाही समजते किती वेळा वाचल्यानंतर, तर काय करायचे, एखादा ॲनिमेटेड व्हिडिओ बघू शकता. यूट्यूबवरती हजारो लाखो व्हिडिओ आहेत ॲनिमेटेड व्हिडिओ, ठीक आहे. तुमच्या 10वीच्या सब्जेक्टवरती सुद्धा आहेत, ठीक आहे. तर तुम्ही ॲनिमेटेड व्हिडिओ बघू शकता, त्यामध्ये तुम्ही व्हिज्युअलाइज सुद्धा करू शकता. तुम्हाला गरजच नाही तिथे व्हिज्युअलाइज करायची, सगळं काय तुमच्या डोळ्यासमोर चाललेलं असतं. नंतर हळूहळू तुम्ही समजून घेऊ शकता. आणि व्हिडिओ बघितल्यानंतर तुम्ही पुन्हा एकदा जेव्हा वाचताल, तुमची concept असेल किंवा तुमचा चॅप्टर असेल, काही असेल, मटेरियल असेल, कंटेंट असेल, तो तुम्ही वाचताल तेव्हा तुम्हाला समजून येईल. हे करून बघा, 100% तुम्हाला फायदा होणार आहे. नंतर Small experiments. आता एक्सपेरिमेंट म्हणजे तुम्हाला लॅबमध्ये जाऊन मोठे मोठे केमिकल्स घेऊन ते मिक्स करून असं काही करायचं नाही, आपल्याला तबाही नाही करायची, ठीक आहे. तर एक्सपेरिमेंट म्हणजे काय, समजा आता फॉर एक्झाम्पल हा आता तुम्ही शिकलात की जो तुमचा हा सोडा असतो, कुठला डिटर्जंट असतं, तर डिटर्जंट जर तुम्ही हातामध्ये पकडलं आणि त्याच्यामध्ये ते पाणी टाकलं तर ते हाताला गरम लागतं, ठीक आहे. तर असे जे छोटे छोटे एक्सपेरिमेंट आहे ते तुम्ही बघू शकता, करू शकता, ठीक आहे. कारण त्यामध्ये असे काही केमिकल्स असतात जे काय करतात, हीट रिलीज करतात, ठीक आहे. डिटर्जंटमध्ये असे काही केमिकल्स असतात जे हीट रिलीज करतात. तर हे एक्सपिरियन्स करण्यासाठी तुम्ही छोटासा एक्सपेरिमेंट करू शकता. आता डिटर्जंट अवेलेबल असतं सगळ्यांच्या घरामध्ये, तर तुम्ही ते डिटर्जंट हातामध्ये पकडा, पाणी त्याच्यावरती थोडं टाका, तुम्हाला गरम जाणवेल. तर हे छोटे छोटे एक्सपेरिमेंट तुम्हाला करायचे आहेत का, कारण याने तुमचं इंथुझियाझम म्हणजे काय एक्साइटमेंट वाढते आणि काय होतं, तुम्हाला समजायला सोपं जातं आणि तुमची क्युरिओसिटीसुद्धा वाढते. बोरिंग होत नाहीत गोष्ट. अभ्यास हा बोरिंग आहे हे आपल्या डोक्यामध्ये आहे, त्यामुळे आपल्याला कंटाळा वाटतो, आपण प्रोक्रास्टिनेट करतो, म्हणजे उद्यावरती गोष्टी टाळतो. पण असं न करता तुम्ही जर या गोष्टी अप्लाय केल्या तर 100% तुमचं इंटरेस्टसुद्धा वाढेल, याने बरेच फायदेसुद्धा होतील. नंतर जो लास्टवाला आहे तो डिस्कस. बघा, गोष्टी डिस्कस केल्याने काय होतात, आपोआप लक्षामध्ये येतात. फॉर एक्झाम्पल, आता तुम्ही तुमच्या फ्रेंडसोबत डिस्कस करायला बसला, एखादी concept घेतली, तुम्ही ते डिस्कस करताय आणि नंतर काय झालं, तुम्ही कम्पीट करायला लागता हळूहळू, ठीक आहे, की कोणाचं बरोबर, माझं बरोबर का तुझं बरोबर. नंतर त्याच्यामध्ये काय होतं, मजा यायला लागते हळूहळू, ठीक आहे. तर डिस्कस यासाठीच करायचं असतं की जे आपल्याला माहीत नसतं ते आपल्याला समोरच्याकडून समजतं, समोरच्याला माहिती नसेल ते आपल्याला समजतं. पण तुमचा ॲटिट्यूड असा ठेवू नका की मला सगळं काही येते. कधी पण कितीही शिकलं, किती काय झालं तरी असा आपला काय पाहिजे ॲटिट्यूड की मला शिकायचं आहे. कायम लर्न म्हणजे कायम शिकण्याची वृत्ती ठेवायची आहे, ठीक आहे ना. तर मला येत आहे आणि मी तुला वरचढ असं नाही. डिस्कस म्हणजे डिस्कसच, ठीक आहे. डिस्कस करू शकता तुमच्या फ्रेंडसोबत. जर फ्रेंड नसेल तर आता तुम्ही लिहू शकता, ठीक आहे. जर तुमच्यासोबत फ्रेंड नसेल एखादा डिस्कस करायला तर तुम्ही काय करू शकता, concept वाचल्यानंतर ती लिहून काढू शकता. लिहा हाताने, एकदा नाही जमलं ठीक आहे, काय अडचण नाही, दुसऱ्यांदा लिहा, ठीक आहे. लिहिण्याने टाइम वेस्ट होत असं बऱ्याच लोकांना वाटतं, पण ते पूर्णपणे रॉंग आहे. जरी तुमचा टाइम जात असेल लिहिण्यामध्ये तरी तुमची ती concept डोक्यामध्ये फिट बसते, ठीक आहे. आणि आपल्याला बुक बंद करून लिहायचे पहिली गोष्ट, ठीक आहे. बुक समोर खोलून नंतर तुम्ही लिहिताय नाही होणार, तुम्हाला बुक बंद करायचं आहे नंतर तुम्ही लिहू शकता. पण हे कोणासाठी, ज्यांच्याकडे फ्रेंड आहे पण ते डिस्कस नाही करू शकत, फ्रेंडसोबत डिस्कशन नाही होते, तर यासाठी मी तुम्हाला काय सांगते, एक एक्स्ट्रा याचा पॉईंट सांगते, ठीक आहे. तर तुम्ही लिहून सुद्धा रिवाइज करू शकता. तर हे असे आपले 5 पॉईंट होते जेणेकरून तुम्ही एखादी कुठलीही concept असू द्या ती काय करू शकता, शिकू शकता, लक्षात ठेवू शकता आणि तिला फक्त रिवाइज करायला लागतं.
बघा, आपल्याला समजून घेणं महत्त्वाचं असतं, कारण तुमचा सिलेबस वास्ट आहे, तुमचा सिलेबस खूप वास्ट आहे, तुम्हाला खूप सगळ्या गोष्टी लक्षात ठेवायच्या आहेत. एखादी गोष्ट concept बेस आहे, concept लावा, एखादी गोष्ट मेमरी बेस आहे, त्याच्यासाठी ट्रिक बनवा. यासाठी ऑलरेडी व्हिडिओ आपला डबल अकॅडमीच्या चॅनलमध्ये आहे, त्याच्यावरती तुम्हाला सांगितलं आहे कसा स्टडी करायचा आहे तुम्हाला, ठीक आहे. याचा व्हिडिओ ऑलरेडी अपलोडेड आहे, तो तुम्ही बघू शकता डबल अकॅडमीच्या चॅनलमध्ये. पण जर या 5 गोष्टी तुम्ही केल्या तर नक्कीच कुठलीही concept असू द्या समजून घेऊ शकता. आत्ता समजून घेणं गरजेचं आहे, महत्त्वाचं आहे, नाहीतर पुन्हा पुढे जाऊन तुम्हाला तेच रिवाईज करायला लागतं आणि पुढे जाऊन गोष्टी कशा होतात, डीप होतात. आत्ता बेसिक असतं 10वीला, नंतर हळूहळू 11वीला, 12वीला, ग्रॅज्युएशनला गोष्टी त्याच येतात आणि आपल्याला असं वाटतं यार तेव्हा जर बेसिक क्लिअर केला असता तर खूप महत्त्वाचं, म्हणजे खूप चांगलं झालं असतं, टाईम वेस्ट गेला नसता. नाही तर सुरुवातीपासून पुन्हा सुरू करणं नाही. तर फाउंडेशन हीच असते तुमची की तुम्हाला काय करायचं आहे, तुम्हाला सुरुवातीपासून गोष्टी समजूनच घ्यायच्या आहे. जो समजून घेणार त्याला 100 नाही 101% फायदाच होणार आहे. ह्या 5 concept लावा आणि कुठली concept समजून घ्या, नक्की समजणार. तर आता बघा, आपण 10वीची ऑनलाईन बॅच लॉन्च केलेली आहे 2024-25 या सालासाठी. या बॅचमध्ये तुम्हाला काय काय मिळणार आहे ते थोडक्यात बघूया. तर सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे जुन्या प्रश्नपत्रिकांचे विश्लेषण, म्हणजेच काय PYQs जे महत्त्वाचे असतात तुमच्या एक्झामसाठी, ठीक आहे. PYQs मुळे आपल्याला क्वेश्चन पेपरचा पॅटर्न समजतो, आपल्याला एखादी concept कुठली महत्त्वाची आहे ती समजते, ठीक आहे. बऱ्याच गोष्टी आपल्याला समजतात, ठीक आहे. हळूहळू जेव्हा आपण प्रॅक्टिस करणार तेव्हा तुमच्या लक्षात येणार. त्यानंतर यामध्ये तुम्हाला मिळते सर्व विषयांचे रेकॉर्डेड लेक्चर. तुमचे 10वीचे जे सगळे सब्जेक्ट आहेत त्या सगळ्या सब्जेक्टचं तुम्हाला यामध्ये रेकॉर्डेड फॉर्ममध्ये लेक्चर मिळणार आहे. त्यानंतर टेस्ट सिरीज आहे, ई बुक नोट्स आहे, तुम्हाला यामध्ये फ्रीली इन्क्लूड करून देण्यात आलेले आहेत. आणि नंतर व्हिडिओ तुम्ही डाउनलोड करू शकता. बघा, विदाऊट इंटरनेट कनेक्शन सुद्धा तुम्ही व्हिडिओ बघू शकता. हेच फीचर आपण यासाठीच ॲड केले की तुम्ही लेक्चर बघू शकता विदाऊट इंटरनेट व्हिडिओ डाउनलोड करून. त्यानंतर जर लेक्चर मिस झालं तर ते पुन्हा तुम्ही अटेंड करू शकता किंवा रिवाईज सुद्धा करू शकता, ठीक आहे. एक लेक्चर तुम्हाला किती वेळा कधी बघता येणार आहे, ठीक आहे. त्यामुळे there is no boundation for videos, ठीक आहे. असं सगळं कंटेंट आपल्या 10वीच्या बॅचमध्ये. तर वेळ न घालता, वेळ न दवडता तुम्हाला काय करायचं आहे, खाली दिलेल्या नंबरवरती कॉल करायचा आहे आणि लगेचच आपली 10वीची बॅच जॉईन करायची आहे. ऑनलाईन बॅचेसचे खूप फायदे असतात, त्याने तुमचा टाईम वाचतो, ठीक आहे. तर हा व्हिडिओ जर तुम्हाला आवडला असेल तर लाईक करायचा आहे, तुमच्या 10वीच्या फ्रेंडसोबत शेअर करायचा आहे आणि तसंच आपला चॅनल सबस्क्राईबसुद्धा करून ठेवायचं आहे, ठीक आहे. हा आपला डबल अकॅडमीचा चॅनल आहे, तो सबस्क्राईब करून ठेवा. यावरती बरेच हेल्पफुल व्हिडिओ तुम्हाला मिळून जाणार आहे, ठीक आहे. तर इतकंच, thank you, bye.